जेवण केल्यानंतर पान खायला बऱ्याच जणांना आवडतं. नागवेलीचं पान, ज्याला आपण विड्याचं किंवा सुपारीचं पान म्हणतो, आपल्या भारतीय संस्कृतीत या पानाचं खूप खास स्थान आहे. लग्न, सण, पूजाविधी किंवा अगदी रोजच्या जेवणानंतर सुपारीचं किंवा विड्याचं पान खाणं आपल्यासाठी एक आवडती सवय आहे. पण आपण बहुतेक वेळा फक्त चव आणि परंपरा म्हणून हे पान खातो, पण त्यामागे लपलेले आरोग्याचे मोठे फायदे अनेकांना माहीतच नसतात. हे हिरवगार नागवेलीचं पान फक्त चविष्ट नाहीये, तर ते शरीराला निरोगी ठेवणाऱ्या औषधी गुणांनी भरलेलं आहे. यामध्ये मधुमेहावर नियंत्रण ठेवण्याची ताकद आहे, हृदयाचे आजार रोखण्याची क्षमता आहे, सूज आणि जळजळ कमी करण्याची शक्ती आहे आणि शरीरातील जखमा भरून काढण्याची याच्यात नैसर्गिक क्षमता आहे. विड्याचं पान हे ऑक्सिडंट्सचा खजिना मानलं जातं, जे शरीरातील हानिकारक गोष्टींना इझिली बाहेर फेकून देतो. जर आपण दररोज हे पान योग्य पद्धतीनं घेतलं तर ते आपल्याला खूप आजारांपासून नैसर्गिक संरक्षण नक्कीच देऊ शकतं. आज आपण या पानाचे फायदे आणि आपल्या शरीरावर होणारे परिणाम या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. So let's start. विड्याचं पान हे आपल्या शरीरासाठी एक अतिशय उपयुक्त नैसर्गिक औषध आहे. हे उष्ण असल्यामुळं विशेषतः वात आणि कफ विकारांमध्ये हे पान खूप फायदेशीर ठरतं. जेव्हा शरीरात कफ साठतो, घशात अडकल्यासारखं वाटतं किंवा आपला आवाज बसतो, तेव्हा विड्याचं पान हा एक घरगुती रामबाण उपाय आहे. अशा वेळी ज्येष्ठमध पावडर, कंकोळ, मिरी आणि कात यासोबत विड्याचं पान चघळून खाल्लं तर घशात जमा झालेला कफ हा सहज निघतो आणि तुमचा घसा हा पूर्णपणे मोकळा होतो. विड्याचं पान पाण्यात उकळून तयार केलेला काढा जर तुम्ही दररोज सकाळी रिकाम्या पोटी घेतला तर शरीराची स्वच्छता आणि आतून आरोग्य टिकवून ठेवण्याचं काम हे पान उत्तम प्रकारे करतं. विड्याचं पान शरीरात साचलेल्या टॉक्सिन्सना बाहेर काढण्यासाठी सुद्धा मदत करतं, पचन संस्थेला चालना देतं आणि संपूर्ण शरीराला हलकं आणि ताजंतवानं ठेवतं. काही अभ्यासांमध्ये असं स्पष्ट झालंय की विड्याच्या पानात मधुमेहावर नियंत्रण ठेवण्याची नैसर्गिक क्षमता आहे. मधुमेहाच्या रुग्णांनी नियमितपणे या पानाचा काढा घेतल्यास रक्तातील साखर नियंत्रणात राहण्यास मदत होते. विड्याच्या पानातील घटक शरीरात इन्सुलिनच्या कार्यक्षमतेला सुधारतात आणि त्यामुळे मधुमेहाशी संबंधित प्रॉब्लेम्स जसं की थकवा, पाय सुजणं, वारंवार लागणाऱ्या संसर्गांपासून शरीराला नक्कीच संरक्षण मिळतं. विड्याचं पान केवळ एक चविष्ट परंपरा नाहीये, तर शरीराच्या आतल्या स्वच्छतेसाठी आणि रक्तातील साखर नियंत्रणासाठी एक अत्यंत प्रभावी नैसर्गिक उपाय आहे. हे आता आधुनिक संशोधनाद्वारे सुद्धा सिद्ध झालेलं आहे. योग्य प्रमाणात आणि योग्य पद्धतीनं विड्याचं पान काढा रोज घेतल्यास शरीर हळूहळू अधिक निरोगी बनतं आणि मधुमेहाचे त्रास हे कमी होण्यास मदत होते. फक्त मधुमेहच नाही तर विड्याचं पान कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवण्याचं सुद्धा काम करतं. शरीरातील वाईट कोलेस्ट्रॉल कमी करून चांगल्या कोलेस्ट्रॉलची पातळी वाढवण्यास हे मदत करतं. यामुळे हृदयविकाराचा धोका हा सुद्धा कमी होतो. रक्तवाहिन्यांमध्ये गुठळ्या तयार होण्याची शक्यता सुद्धा अधिक कमी होते आणि रक्ताभिसरण हे व्यवस्थित राहतं.
विड्याचं पान सर्दीमध्ये सुद्धा खूप उपयोगी ठरतं. जर तुम्हाला डोकं जड वाटत असेल, सतत शिंका येत असतील, नाक गळत असेल किंवा सर्दीमुळे चेहरा सुजल्यासारखा वाटत असेल तर विड्याचं पान हा एक प्रभावी उपाय आहे. अशा वेळी विड्याची 2 पानं घ्या, चहापत्ती, धणे, आले आणि मिरी एकत्र उकळून त्याचा काढा तयार करा. हा काढा शरीरातील कफ हा विरघळवतो, सर्दीची तीव्रता कमी करतो आणि तुम्हाला श्वास घेणं हे सुद्धा इझिली करता येतं. विड्याच्या पानांमध्ये असलेल्या नैसर्गिक फायबर्समुळे पचनक्रिया सुधारणं हे एक मोठं याचं वैशिष्ट्य आहे. जे लोक पोटदुखी, गॅस, बद्धकोष्ठता आणि अपचनानं त्रस्त आहेत त्यांच्यासाठी विड्याचं पान खरंच वरदान ठरतं. याचा काढा नियमित घेतल्यानं पचनशक्ती सुधारते, अन्न व्यवस्थित पचतं आणि पोट साफ होण्यास सुद्धा मदत होते. त्यामुळे पोटाशी संबंधित तुम्हाला त्रास होत असतील तर ते हळूहळू कमी होण्यासाठी मदत होते. याशिवाय विड्याचं पान पचनासाठी सुद्धा खूप फायदेशीर मानलं जातं. जेव्हा पोट व्यवस्थित साफ होत नाही, गॅस होतो किंवा पचनात अडथळा येतो तेव्हा विड्याची पानं देठासकट खाणं फार उपयोगी ठरतं. विड्याचं पान खाल्ल्यानंतर शरीराला आपल्या उष्णता मिळते, आतड्यांचं काम हे सुरळीत होतं, त्यामुळे पोट साफ होण्यास मदत होते आणि रोजचा अस्वस्थपणा आहे तो कायमचा दूर होतो. या पानातील नैसर्गिक पोषक तत्वांमुळे डोळ्यांचं आरोग्य सुद्धा सुधारतं. डोळ्यांची कमी झालेली दृष्टी हळूहळू सुधारण्यास यामुळे नक्कीच मदत होते. जे लोक चष्मा वापरतात किंवा डोळ्यांची कमजोरी जाणवत असल्याचं अनुभवतात त्यांनी विड्याचं पान करून त्याचा काढा घेण्याचा नक्कीच विचार करावा. यातील अँटीऑक्सिडंट्सने डोळ्यांची ताकद वाढते आणि डोळ्यांचे आजार हळूहळू कमी होतात. विड्याचं पान हे केवळ आरोग्यासाठीच फायदेशीर नाहीये तर हे त्वचेसाठी देखील एक अत्यंत उपयुक्त नैसर्गिक घटक मानले जातात. विड्याच्या पानात दाह कमी करण्यासाठी आणि बॅक्टेरिया नष्ट करणारे नैसर्गिक गुणधर्म असतात, जे आपल्या त्वचेशी संबंधित अनेक समस्यांवर प्रभावीपणे काम करतात. पिंपल्सचा जर तुम्हाला त्रास असेल तर विड्याचं पान खूप फायदेशीर ठरू शकतं. विड्याची काही ताजी पानं घेऊन त्याची पेस्ट तयार करा. या पेस्टमध्ये 2 चिमूट हळद आणि थोडं कोरफडीचं जेल मिसळून हा एक नॅचरल फेस पॅक तयार करा. ही पेस्ट तुमच्या चेहऱ्यावर लावून सुमारे 20 ते 30 मिनिटं ठेवा आणि नंतर तुमचा चेहरा स्वच्छ पाण्यानं धुवून घ्या. विड्याचं पान पिंपल्सच्या मुळाशी जाऊन दाह कमी करतो. नियमित जर तुम्ही याचा वापर केला तर तुमच्या पिंपल्सची समस्या ही हळूहळू कमी होईल. विड्याचं पान केवळ पिंपल्ससाठीच नव्हे तर चेहऱ्यावरचे डाग कमी करण्यासाठी सुद्धा उपयुक्त आहे. यासाठी विड्याची पानं सुकवून त्याची बारीक पावडर तयार केली जाते. ही पावडर अनेक दिवस तुम्हाला टिकवता सुद्धा येते. ही पावडर 1 चमचा इतकी घेऊन त्यात गुलाब पाणी मिसळून त्याची पेस्ट बनवा आणि ती तुमच्या चेहऱ्यावर लावा. विड्याचं पान आपली स्किन पूर्णपणे क्लीन करतं आणि गुलाब पाण्यामुळे त्वचेला नॅचरल चमक आणि कूलिंग इफेक्ट मिळतात. पण तुमची जर सेन्सिटिव्ह स्किन असेल तर आधी हा फेस पॅक पॅच टेस्ट करून मगच तुम्ही वापरा. विड्याचं पान हे खरंच एक सोपं आणि प्रभावी असं आरोग्यासाठी आणि सौंदर्यासाठी रहस्य आहे, जे केमिकल फ्री आहे आणि त्वचेला कुठलाही साईड इफेक्ट न देता नैसर्गिक देखभाल करतं. तर अशा या बहुगुणी पानांचा उपयोग तुम्ही सुद्धा तुमच्या डेली रुटीनमध्ये नक्की ट्राय करा आणि अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी लोकमत सखीला फेसबुकवर फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.